हजारो कुस्ती शौकीनांच्या उपस्थितीत जरंडेश्वर गोशाळा केसरी कुस्ती स्पर्धा 2024 उत्साहात पार. पश्चिम महाराष्ट्रातील पवित्र तीर्थक्षेत्र श्री जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी महंत धनंजयगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने भक्ती शक्ती संगम म्हणून ओळख असलेल्या जरंडेश्वर गोशाळा, जरंडेश्वर पंचक्रोशी सर्व वारकरी परिवार व कुस्तीप्रेमी यांच्या संयुक्त विद्यमानाने जरंडेश्वर गोशाळा केसरी कुस्ती स्पर्धेचे हे तिसरे वर्ष आहे. यावेळी अनेक नामवंत पैलवानांचं नामदार महेशदादा शिंदे पुरस्कृत रुपये 1 लाख रुपये इनामाची प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान गणेश कुमुकले, शाहूपुरी तालीम संघ कोल्हापूर विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे, भोसले व्यायामशाळा सांगली, रुपये 75,000 इनाम असलेली कुस्ती पैलवान भारत पवार, क्रांती कारखाना कुंडल विरुद्ध पैलवान प्रमोद सूळ, शिवराय कुस्ती संकुल कुर्डुवाडी. तसेच प्रसिद्ध दरबार उद्योग समूहाचे प्रमुख, कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांचे पुतणे व कोरेगाव ग्रामपंचायतचे माजी सदस्य राहुल बाबा बर्गे यांचे चिरंजीव पैलवान शिवराज बर्गे, भोसले व्यायामशाळा सांगली विरुद्ध पैलवान रेळेकर, सातारा तालीम संघ यांच्यात रंगतदार लढती झाल्या. पैलवान शिवराज बर्गे यांनी 2 वर्षात तब्बल 76 कुस्ती मैदाने जिंकली असून अवघ्या 16व्या वर्षीय वयात त्यांनी अनेक वजनी गटात विविध पैलवानांवर आपल्या डावपेचाने मात करीत विजय संपादित केला आहे. त्यांच्या येथील विजयाने कोरेगावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जरंडेश्वर गोशाळा केसरी पुरस्कार पैलवान सुनील लक्ष्मण फाळके यांना नामदार महेशदादा शिंदे, महंत धनंजय गिरी महाराज व विविध मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
आज हा जरंडेश्वर गोशाळा केसरी जो आपण पुरस्कार बहाल करणार आहोत, ते सातारोडचे सुपुत्र आदरणीय सुनीलजी फाळके. रामभाऊजी सावंत मेरेकडून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. परमपूजनीय महंत धनंजय गिरीजी महाराज आणि भक्त परिवार, महाराजांवरती ज्यांचं नितांत प्रेम असणारे, सर्व महाराजांच्या वर नितांत श्रद्धा असणारे आपण सर्वजण, या कार्यक्रमाचं आयोजन करणारे, रात्रंदिवस पळणारे.
याच आपल्या पंचक्रोशीतील काही पैलवान मंडळी, काही सामाजिक क्षेत्रामध्ये कायमस्वरूपी वेळ देणारी मंडळी, त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि हा भव्य दिव्य असा कार्यक्रम गेली 3 वर्षे झाली या जरंडेश्वराच्या पावन कुशीमध्ये हा भव्य दिव्य असा कार्यक्रम संपन्न होतोय.
धन्यवाद. आणि या ठिकाणी पिल्लूवर लागलेले पिल्लूवर दोन देखील पोरं या सातारा जिल्ह्यातील आहे, गणेश कुमकुले आणि प्रशांत शिंदे. आमदार साहेब यांचा गाववाला तो छोटा बंधू असा प्रशांत शिंदे लढतोय. जाम जाखणगावचा पोरगा आणि गणेश कुमकुले पिंपरीचा पैलवान आहे. दोन्ही पैलवान निक्या पडवलेला शाहूर गाडी कोल्हापूरला सराव करतो. उपमहाराष्ट्र रवींद्र पाटील बनगेकरांचा पट्टा येतो आणि प्रशांत शिंदे भोसले अंशाला सांगली मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर आप्पा यांचा पटशिष्य आणि शाहीनाना पवार पारगावकर यांचा पट्टा असा प्रशांत शिंदे लढतोय. आणि आमदार साहेब कुस्तीला पंच म्हणून डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव ज्यांनी 1994 आणि 1997 साली डबल उपमहाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पटकावला अशी भाऊ कुस्तीला पंचायत जरा शांतता राखा विनंती.
आणि शिवराय बर्गे कोरेगावचा लढतोय आणि कुस्तीला पंच म्हणून देवदत्त निकम तुम्ही स्वतः थांबायची नोंद घ्या. तात्या धन्यवाद. आणि या ठिकाणी संभाजी ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष आणि नाना रोहन कुमटेकर या ठिकाणी उपस्थित, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे.
सन्माननीय पहलवान भगवानराव कदम या ठिकाणी उपस्थित आहे, आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. महेश आबा निकम सरपंच आपण या ठिकाणी मैदानामध्ये यायचं. महेश आबा निकम जाम, सन्माननीय लक्ष्मणराव साळुंके लोकनियुक्त सरपंच शिरडून यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचं.
मैदानावरती फक्त 2 कुस्त्या बाकी आहेत. कुस्ती बरोबर सुटलेली आहे विनंती आपल्याला. कुस्ती बरोबर सुटलेला कब्जा घेतला इकडे ऋत्वी सोनं संकेत पवारचा शेखर निकम येणार का? शेवटचा पुकार शेखर निकम आणि साहिल चव्हाण शेवटचा पुकार. विनंती आपल्याला कपडे काढून पुढे चला. वारंवार सूचना देऊ पैलवान येत नाही. शेखर निकम येणार का? साहिल चव्हाण येणार का? पुकार दिलेला आहे. आला शेखर निकम आलेला, साहिल चव्हाण चला आता. आणि या मैदानावरती 2 नंबरला कुस्ती होणार आहे. भारत पवार प्रमोद शेख कपडे काढून मैदानावरती चला आता. आपल्याला देखील पुकार दिलेला आहे. 1 नंबरचे पैलवान देखील कपडे काढून मैदानावरती चला. 1 नंबरचे पैलवान.
ज्या व्यक्तीने या ठिकाणी या मैदानासाठी सौजन्य दिलेलं आहे त्यांनी तर फेटा बांधण्यासाठी ट्रॉलीपाशी यायचं आहे. ज्यांनी आपण कुस्त्या आपल्या स्वखर्चातून या मैदानासाठी दिलेल्या आहेत, जे उपस्थित आहेत त्यांना विनंती आपण इथं फेटा बांधण्यासाठी ट्रॉलीपाशी उपस्थित राहायचं आहे. सन्माननीय रुपेश गोळे, कार्याध्यक्ष अध्यक्ष कुस्ती मल्ल विद्या महासंघ महाराष्ट्र राज्य, उद्योजक रुपेशजी गोळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गोळेवाडी, आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
कोळेकर बरोबर इकडे बर्गे लढतोय, शिवराय बर्गे भोसले अंशाळे सांगली.
सन्माननीय महेशराव कदम
कब्जा घेतला तिथं बर्गे परवांना.
पैलवान महेश कदम, जायगाव कुस्तीमल्ल विद्या महासंघ सातारा जिल्हा कार्याध्यक्ष, आपले देखील या ठिकाणी मैदानामध्ये सहर्ष स्वागत.
आणि या ठिकाणी सन्मानासाठी गेल्या वर्षी त्यांना गोशाळा केसरी पुरस्कारात सन्मानित करण्यात आलं. असे आंतरराष्ट्रीय मल्ल मुकाबरा म्हणून जगामध्ये प्रसिद्ध असणारे भरत जाधव आपल्याला विनंती आपण पुढे यावं. आपला या ठिकाणी सन्मान होतो. सत्यवान जाधव भोसरे आपल्याला देखील विनंती आपण पुढे यावं. त्याच पद्धतीनं आणि या समयाला 2006 सालचे महाराष्ट्र केसरी आबा सोपवर आखाड्यावरती येत आहेत. आपल्या देखील विनंती आपण आखाड्यावरती यावं. त्याच पद्धतीनं त्यांचे बंधू दयानंद सो, भिवा सो हे या ठिकाणी उपस्थित आहेत. हलगी मात्र सतर्क राहा. त्याचबरोबर भगवान कदम रेवरकरवाडी या ठिकाणी उपस्थित, आपल्या देखील सहर्ष स्वागत. आपल्या देखील विनंती आपण पुढे यावं. भगवान कदम रेवलकरवाडी, गणेश शेळकेला जोड द्या, गणेश शेळकेला जोड द्या.
या मैदानासाठी काही देणगीदारांनी देणगी दिलेली आहे. सन्माननीय
हालगी पुढे जरा हालगी मात्र उप महाराष्ट्र केसरी आबा सोळा आखाड्यावरती येत आहे. हलगी वर हलगी चला.
या ठिकाणी या मैदानासाठी एक नंबरची कुस्ती माननीय नामदार
आणि शिवराज विजय झाला, पोरगा विजय झालेला आहे तिथं.